इयत्ता पाचवी, विषय गणित, घटक मूळ संख्या. चला तर मग आज आपण मूळ संख्या म्हणजे काय हे पाहूया. ज्या संख्येला एक व त्याच संख्येने पूर्ण भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. म्हणजेच मूळ संख्येचे विभाजक फक्त दोनच संख्या असतात व त्या म्हणजे एक व तीच संख्या. दिलेली संख्या ही मूळ संख्या आहे किंवा नाही हे आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. उदाहरण एक, दोनचे विभाजक. दोनचे विभाजक कसे काढायचे? म्हणजे दोन या संख्येला कोणकोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो? दोन या संख्येला एक व दोन या संख्येने पूर्ण भाग जातो. म्हणजे एक व दोन या दोनच संख्येने दोन या संख्येला पूर्ण भाग जातो, म्हणून दोन ही संख्या मूळ संख्या आहे. उदाहरण दोन, तीनचे विभाजक एक तीन. यामध्ये तीनचे विभाजक फक्त दोनच आल्यामुळे तीन ही संख्या मूळ संख्या आहे. उदाहरण तीन, चारचे विभाजक एक दोन चार. या ठिकाणी चारचे विभाजक तीन आलेले आहे, म्हणजे चार ही संख्या मूळ संख्या असू शकत नाही. उदाहरण चार, पाचचे विभाजक एक व पाच, म्हणून पाच ही संख्या मूळ संख्या आहे.
एक ते शंभर दरम्यानच्या मूळ संख्या ह्या खालीलप्रमाणे येतात. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव. या एकूण पंचवीस मूळ संख्या एक ते शंभर दरम्यान येतात.
हे लक्षात ठेवा.
एक ते शंभर दरम्यान एकूण पंचवीस संख्या ह्या मूळ संख्या आहेत. दोन ही सर्वात लहान मूळ संख्या आहे. दोन ही एकमेव सम मूळ संख्या आहे. तीन ही सर्वात लहान विषम संख्या आहे. धन्यवाद.